हा नमस्कार भाऊ, नमस्कार, जय गणेश. आपण सर्वसाधारण जे आपल्या सर्वसामान्य महिला आहेत जुन्नर तालुक्यातल्या आणि त्याच्यासाठी स्वराज्य फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीनं आपण या ठिकाणी येत्या चार महिन्यामध्ये साडेतीन पीठ सहल पण आयोजित केली होती आणि या आज या ठिकाणी अष्टविनायक यात्रा पण आयोजित केली आहे. आता या चार महिन्यातली दुसरी अष्टविनायक आणि साडेतीन पीठ यात्रा ज्या आहेत त्या आपल्या जवळपास सात झालेल्या आहेत आणि येत्या चार महिन्यामध्ये आपण जवळपास हजार लोक म्हणजे घेऊन गेलो होतो आणि त्या त्या निमित्तानं काय होतं, अल्पदरामध्ये ह्या आपल्या सर्व सर्व सहली आहेत आणि याचा लाभ सर्व सर्वसामान्य शेतकरी वर्ग आणि महिला घेत आहेत.
यापूर्वी आपण अनेक अ, अ, महिलांसाठी ट्रिप आयोजित केलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या तुम्ही उपक्रम केले होते?
नाही, याही पूर्वी आपण केलेले आहेत अनेक असे उपक्रम आपण करतो, आंदोलनाच्या माध्यमातून आपण करत असेल, सर्वसामान्य अन्याय झाला. पण याही ठिकाणी काय होतं, महिलांची अशी मागणी होती की अल्पदरामध्ये आपण करतोय, साडेतीन पीठसुद्धा आहे, तर त्या साडेतीन पीठामध्ये आपण साडेतीन शक्तिपीठ आपण करतोय आणि त्याही निमित्ताने आज आज तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की आपण महिलांसाठी अष्टविनायक यात्रा काढलेली आहे आणि महिलांसाठी याही ठिकाणी म्हणजे आपण राजकारणाचा भाग नाही, या याही ठिकाणी आपण पुढे करणार, निवडणुकांचाही विषय नाही, आपण हे सतत आपण सुरूच ठेवणार आहोत. याच्यामधून आपण जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकरी वर्गातल्या महिला आहे या या ठिकाणी जाऊ शकल्या पाहिजे. काय होतं, ट्रॅव्हलवाल्यांचे जर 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 काय आपण आकडे पाहिले तर ते स म्हणजे संबंधित आकडे पाहून काही लोक तिथे जात नाही. पण आपण स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून हा सदर स म्हणजे सदर उपक्रम राबवला आपण.
किती महिला सहभागी झाल्या आजच्या यात्रेत?
आजच्या हे आजची यात्रा आहे, दोनशे महिला सहभागी झाल्यात आणि त्याही ठिकाणी पुरुष वर्ग पण आहे, शेतकरी वर्ग आहे बऱ्याचशा ठिकाणी आणि साडेतीन पीठासाठी सुद्धा मला वाटतं आठशे महिला सहभागी झाल्या होत्या आणि हे आपलं सतत चालू राहणार उपक्रम आपला, हा आगामी उपक्रम चालू राहणार आहे.
आगामी उप- उपक्रम काय?
नाही, आब आगामी काय नाही, म्हणजे आगामी आपण अयोध्या पण करतोय. आता येत्या दहा जुलैला आपण दहा दिवस उज्जैन ओंकारेश्वर आहे, उज्जैन आहे, त्याच्यानंतर अयोध्या आहे, काशी आहे, त्याच्यानंतर प्रयागराज आहे, हे आपण करतोय. आपण दहा ते वीस आपली सहल आहे ती आणि ही आपण सेवा यात्रा म्हणून आहे आपल्यात, याच्यामध्ये कमर्शियल बिझनेस म्हणून आपण करत नाही, तर तर आपण सेवा यात्रा म्हणून करतोय आणि याचा लाभ आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसाधारण सर्वच महिलांनी घ्यावा, सर्वसाधारण शेतकरी वर्गाने घ्यावा.
किती वर्गणी वर्गणी?
फाउंडेशनच्या माध्यमातून अयोध्या यात्रा काढलेली आहे. या अयोध्या यात्रेची आपण जे काही सेवा शुल्क आहे आठ हजार नऊशे नव्याण्णव घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रयागराज आहे, त्याच्यामध्ये काशी आहे, अयोध्या आहे, त्याच्यामध्ये आपण घृष्णेश्वर घेतलेला आहे, त्याच्यानंतर शारदा माता मंदिर मैहर घेतलेला आहे, त्या चित्रकूट घेतलेला आहे आणि अयोध्या आणि काशीमधले जे म्हणजे आपले मेन मेन मंदिर आहेत ते आपण सर्व मंदिरे घेतलेले याच्यामध्ये.
किती तारखेला चालू होईल? किती तारखेला?
त्याची जी सहल आहे आपली ती दहा दहा जुलैला आहे, दहा जुलै ते वीस जुलै आणि हे ना आपलं सुरूच राहणार आहे दोन तीन महिने, चार महिने. त्याच्यानंतर आपण तर आपण महिलांना आवाहन पण केलेलं आहे का तुमचं जर समजा शंभर दोनशे महिला असतील तर याच्यामध्ये स तुम्ही तुम्हीच ट्रिप ट्रिप अरेंज करा, आम्ही तुम्हाला गाडी बघून देऊ, तुम्हा आम्ही तुम्हाला सर्व सर्व प्रकारची मदत करू. याच्यामध्ये आम्हाला सुद्धा सेवा शुल्क देऊ नका, तू म्हणजे ना हे मध्ये अरेंजमेंट तुम्हीच करा. हे सुद्धा आपण स्वराज्य फाउंडेशन वतीने करतोय.
नमस्कार. अ, मकरंद भाऊ अ, यांच्यातर्फे आम्ही अ, ट्रिपला चाललो आहे. खूप कमी खर्चात अ, त्यांनी ट्रिप काढलेली आहे, म्हणजे खूप छान वाटतंय. ओके.
आणि त्यांचे खूप खूप आभार.
हो, त्यांचे खूप खूप आभार मकरंद भाऊचे.
काय काय सांगाल? अ, अष्टविनायक अ, अष्टविनायक यात्रा मकरंद भाऊ पाटे यांनी आयोजित केलेली आहे. अनेक महिला त्याचा लाभ घेत आहेत, काय सांगाल?
खूप कमी खर्चात त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे महिलांना परवडतं ते.
आम्हाला अष्टविनायकाचं दर्शन त्यांनी घडवलंय.
हो.
खूप छान वाटतंय. त्यांचे खूप खूप आभार, मनापासून आभार मानते मी.
त्यांनी ट्रिप काढली आहे आणि त्या याचा आम्ही आनंद घेणार आहोत. त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.